आपल्या सगळ्यांतर्फे क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचा लोकार्पण सोहळा सुद्धा पार पडतो आहे. ही अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे आणि यासाठी त्याने पुतळ्यापासून सगळ्या अनेक गोष्टीमध्ये मदत केली ते या राज्याचे आदरणीय मंत्री नामदार अतुलजी सावे, माननीय नामदार सौभाग्यवती मेघनाताई बोर्डीकर, आमदार राजेश विटेकर, आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे, जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे, सीओ जिल्हा परिषद नतिशा माथूर, माजी आमदार बाबा जानी दुराणी, माजी महापौर ज्यांनी मला असं वाटतं की पहिल्यांदा ठराव केला ते प्रतापराव देशमुख, माजी महापौर वरकडताई बापूसाहेब भुजबळ, ॲडव्होकेट सुभाष राऊत, अंबादास झारुडकर, कृती समितीचे मुख्य संयोजक रोहित राऊत, सुमित जाधव, विठ्ठल तळेकर, बंडू मेत्रे, अनिल गोरे, कृष्णा कटारे, नानासाहेब राऊत, माझ्या सर्व बांधवांनो, भगिनी आणि माता, मी महात्मा फुलेंच्या कार्यक्रमासाठी सुद्धा इथे येऊन गेलेलो आहे, पण त्या अगोदर सुद्धा मी अनेक वेळा परभणीत आलेलो आहे. मला असं वाटतं 93-94 साली जालनाला समता परिषदेचा जो मेळावा झाला आणि त्यामध्ये प्रधानमंत्री VP Singh साहेबांनी जो मंडल आयोग स्वीकार केला त्याची अंमलबजावणी करा अशी मागणी करण्यासाठी आम्ही जालनाच्या कडक उन्हामध्ये जवळजवळ 1 लाख लोक जमले होते. आपल्यातले अनेक लोक तिथे होते. ते थोरे आहेत समोर बसलेले, उगले म्हणून आहेत, चक्रधर ते आजारी आहेत आणि अनेक नाव सगळ्यांचे घेत नाही. मी मंत्री होतो, हाऊसिंग मिनिस्टर. पवार साहेब मुख्यमंत्री होते, विलासराव देशमुख होते, शिवाजीराव देशमुख होते, सीताराम केसरी होते, अनेक मंत्री होते. आणि आम्ही सगळ्यांनी एकच मागणी केली की त्यांचं इम्प्लिमेंटेशन झालं पाहिजे. हे जे आहे भटक्या विमुक्तांपासून जे आहे ह्या एवढ्या सगळ्या जाती आहेत, ह्या सगळ्यांना आरक्षण देण्याचं काम ज्या मंडल आयोगाने सांगितलेलं आहे त्याची पूर्तता करा. आणि पवार साहेबांनी सांगितलं 1 महिन्याच्या आत ते करीन आणि त्यांनी ते केलं. आणि त्यानंतर इकडे सुद्धा मेळावे झाले, वेगवेगळ्या ठिकाणी मेळावे झाले.
त्यामुळे जे आहे परभणी काय तशी काही नवीन नाही. आमचे रामप्रसादजी बोर्डीकर जे आहेत आमचे जुने मित्र, आमच्यावर त्यांनी काम केलं. मला आनंद, त्यांची कन्या आज नामदार आहे. सावित्रीबाई फुले, महात्मा ज्योतिराव फुलांचं स्वप्न हेच होतं, पुरुषांबरोबर स्त्रियांना सुद्धा सारखे हक्क प्राप्त झाले पाहिजे. शिक्षणाच्या बाबतीमध्ये, अधिकाराच्या बाबतीमध्ये, सर्वच बाबतीमध्ये. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तर सगळ्या आपल्या व्यायामशाळेच्या लोकांना घेऊन उभे राहिले आणि सांगितलं, बघूया कोण या शाळेवर बंद करण्यासाठी येतो. ही माणसं कदाचित शिकलेली नव्हती, पण ती अनाडी नव्हती, ती सुसंस्कृत होती. त्यांना कळत होतं की आपल्या मुलींना शिकवायला पाहिजे. आणि त्यावेळेला रानबा महार हे सुद्धा लहुजी वस्तादच्या बाजूने उभे राहिले. सावित्रीबाई फुलांना त्या कामात मदत करण्यासाठी फातिमा शेख, गणू शिवाजी मांग, दुराजाप्पा चांभार या सगळ्यांनी मदत केली, सगळ्यांनी त्या कामामध्ये भाग घेतला. आणि तुम्हाला मी सांगतो, हे ठीक आहे की उच्चवर्णीयांनी विरोध केला, पण ती शाळा सुरू करण्यासाठी जागा मात्र भिडे नावाच्या ब्राह्मणाने दिली. आणि या शाळा सुरू झाल्या पाहिजेत, राहिल्या पाहिजे म्हणून भवाळकर असतील, परांजपे असतील, असे अनेक भिडे असतील, ही सगळी ब्राह्मण मंडळी सुद्धा ज्योतिरावांच्या बाजूने उभे राहिले. आपण सत्यशोधक सिनेमा जर पाहिला असेल तर आपल्याला कळेल की जसे उच्चवर्णीय विरोध करत होते तसे त्यातले जे सुधारक होते ते महात्मा फुल्यांच्या बाजूने उभे राहिले. या बाबतीमध्ये जे आहे आज सुद्धा त्याची गरज आहे. आणि महात्मा फुले एक लक्षात घ्या, अतिशय यशस्वी असे उद्योगपती होते. Pune commercial and contracting company ही त्यांची कंपनी होती. अनेक धरणं, कालवे, बोगदे, पूल, इमारती, कापड गिरण्या, राजवाडे, रस्ते ह्या अनेक कामं त्यांनी केली. आणि एक वर्ष असं होतं बॅलन्स शीटचं की टाटा कंपनीपेक्षाही महात्मा फुल्यांची ही कंपनी जी आहे तिचं बॅलन्स शीट मोठं होतं, हे आपण सगळ्यांनी. पण हा सगळा पैसा जो आहे हा या गोरगरिबांच्या शिक्षणासाठी, उद्धारासाठी.
पैसा आपण ठेवून करायचं काय? आगाह हो अपनी मौत का कोई बसर नहीं, सामा 100 साल का पल की खबर.
या राज्याचे नेते आदरणीय भुजबळ साहेब, ज्यांच्या सहकार्याने हा पुतळा इथं उभा राहिला, असे महाराष्ट्राचे मंत्री आदरणीय अतुलजी सावे साहेब, ज्यांच्या आज आपल्याला ज्या महिला म्हणून पालकमंत्री लागलेल्या आहेत परभणी जिल्ह्याला, अशा मेघनाताई बोर्डीकर, मंचावर उपस्थित आदरणीय गुटे साहेब, राजेश विटेकर.